नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आहे ठेंगोडा या गावी. ठेंगोडा कुठे आलं तर जेव्हा आपण नाशिककडून नंदुरबारकडे जातो तेव्हा सोग्रस फाट्यावरून जर तुम्ही लेफ्ट घेतला तर ठेंगोडा देवळाच्या पुढे असलेलं हे गाव आहे आणि हे आहे तिथलं मंदिर, सुप्रसिद्ध असं सिद्धिविनायक मंदिर. खूपच नवसाला पावणारा गणपती म्हणून या मंदिराची खूप आख्यायिका आहे आणि खूप लोक मानतात इथे. सो आपण जाणून घेणार आहोत या मंदिराविषयी, काय इथलं फेमस आहे आणि काय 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 इथे बघण्यासारख्या काय काय गोष्टी आहे. सो बघू शकतो या इकडे. एक्झॅक्टली तुम्ही इकडे जर आलात, या साईडला बघा देवळावरून जर तुम्ही इकडे आलात, इकडे ठेंगोडा सटाणाकडे जाताना सटाणा इथून 6 किलोमीटर, प्रॉपर 6 किलोमीटर अलीकडे इथे बघा, हां हे मंदिर लागतं. सुंदर असं गिरणा नदीच्या काठी असलेलं हे मंदिर आहे. या इकडे अतिशय सुंदर मंदिर आहे आणि मन प्रसन्न होतं जेव्हा तुम्ही येता इथे. या बघा, इथे नवसाला पावतो हा गणपती असं म्हटलं जातं. पहिले तर आपण दर्शन घेऊया. ओम गम गणपते नमः. सुंदर अशी मूर्ती आहे. आपल्याबरोबर मंदिराचे जे काळजी घेतात ते आहेत. दादा, नाव काय आपलं?
साहेबराव अर्जुन आहिरे.
अच्छा, आणि या मंदिर कधीपासून आहे इथे?
ते आम्हाला सुद्धा आठवत नाही, इथं जुनं जुनं पुराणं मंदिर आहे.
अच्छा, खूप जुनं मंदिर आहे.
जुनं मंदिर आहे.
अच्छा.
मध्ये रेल आली होती, रेलमध्ये ते छोटं मंदिर होतं ना, ते पूर्ण रेलमध्ये भराव तुटून गेला होता, पण ते मंदिर व्हायला नव्हतं असं.
अच्छा, जेव्हा पूर आला होता तेव्हा आपण मंदिरापर्यंत काही?
हो, काहीच झालं नाही तिथं.
हो, आणि इथे नवसाला पावणारा गणपती आहे असं म्हटलं जातं. हो, खूप लोकांना प्रचिती आली.
हो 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 हो, नवसाला म्हणजे एकदम 100% म्हणजे फार लोक ना पावलेलं आहे मंदिर गणपती.
खरंय, खूप प्रसिद्ध असं म्हणजे काही मनोकामना असतील तुम्ही इथे येऊन जर तुम्ही असं म्हटलं जातं की तुम्ही जर काही नवस केला आणि तो नक्की इथे 100% जो आहे तो देव जो आहे हे आपल्याला पावतो. आणि ही मूर्ती कशी आली इथे?
ही मूर्ती आधीपासूनच इथं आहे, फार फार दिवसापासून आहे.
पण असं मी ऐकलं की नदीत वाहत आली.
नाही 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 नाही,
वाहून आलेली आहे. काही लोक, हा, काही लोक म्हणतात वाहून आलेली, काही म्हणतात स्वयंभू आहे, पण शक्यतो अच्छा.
हो हो, स्वयंभू. हो,
स्वयंभूच आहे, पण वाहून आलेली.
या इकडे. हा,
हॅलो, ते वाहून आलेली आहे, स्वयंभूच मूर्ती आहे, पण वाहून आलेली आहे. कमस कम 101 वर्ष झालेले या मूर्ती स्थापना करून सनी, तर ही मूर्ती वाहून आलेली आहे. तर अत्यंत इथं जे बी मनोकामना केली ती पूर्ण होते.
खरंय खरंय. आणि इतका निसर्गरम्य परिसर आहे, मी तुम्हाला दाखवतो या इकडे. मंदिराचं तर आपण दर्शन घेतलेलं आहे देवाचं. सुंदर अशी मूर्ती आहे. आणि जर तुम्ही बाहेर आलात असं म्हटलं जातं की पूर्वी जी मूर्ती होती ती इथे होती ॲक्च्युली, बरोबर ना दादा? या इकडे.
छोटं मंदिर आहे. हॅलो, छोटं मंदिर होतं पहिले, ही ही जागेवर मूर्ती होते आणि त्याच्यानंतर कालीवाद्यात सुतगिरणीचं काम झालं, त्या ठेकेदाराने मंदिर बांधलं, मग इथून मूर्ती उचलली आणि इथे स्थापना केलेली आहे.
अच्छा, म्हणजे सूतगिरणीचं जेव्हा इथे काम चालू झालं, या सूतगिरणीचं जेव्हा काम चालू झालं तेव्हा तिथल्या ठेकेदाराने ही मूर्ती इथून उचलून इथे जे आता एक्झिस्टिंग जे आहे तिथे.
मोठं मंदिर केलेलं आहे.
बरं बरं. आणि कितकं सुंदर वातावरण असतं इथे, बघू शकतो तुम्ही इकडे या. ही आहे गिरणा नदी. गिरणा नदी इतकं निसर्गरम्य वातावरण असलेल्या ठिकाणी एकदम काठाशी हे मंदिर आहे. आणि हे जे बाबा आहेत, यस, तुम्ही काय म्हणता ते काका?
ब्राह्मण दादा आहे ते, ब्राह्मण जोशी, आणि हेच ब्राह्मण होते इथं. आता त्यांचे डिकरे आहेत बंडू जोशी.
अच्छा.
ते ते मंदिर सांभाळता आहे.
बरं बरं.
पूजा अर्चा काय असले ते सगळं ते सांभाळता.
बरं बरं. भाविक आलेले आहे आपल्या इथे. दादा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही सटाण्यावरून आलो आहे.
बरं, नेहमी येत असता?
हो, नेहमी डेली येत असतो आम्ही.
काय प्रचिती येते तुम्हाला इथे?
इथून असं मन एकदम प्रसन्न वाटतं आणि असं एकदम शांतमय निसर्गाच्या असं सानिध्यात येऊन असं एक इथलं खूप चांगलं सत्व आहे. जी आपण इच्छा मागितली ती पूर्ण होते आणि इथं खूप छान वाटतं मनाला, एकदम फील, एकदम खूपच सुंदर जागा आहे.
अच्छा, विथ फॅमिली आलेत का तुम्ही?
हो, विथ फॅमिली आलेलो आहे.
अच्छा, नमस्कार. कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
खूप छान वाटतं आणि पहिल्यांदा आमची भेट इकडेच झाली होती ह्या मंदिरात.
अरे बापरे, बघा असे पण योग इथे जुळवून येतात क्या.
मग आम्हाला इकडे आल्यानंतर गणपती बाप्पाची आठवणच येते की आम्हाला पहिल्यांदाच इथं भेटवून दिलं.
वा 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 वा. सो ही बघा, ही 100% प्रचिती येते इथे. योग पण जुळून येतात. गणपती बाप्पा मोरया, क्या बात आहे. असं या नाव का बाळाचं?
राम.
राम, क्या बात आहे.
राम गौर.
धन्यवाद. सो तुम्हाला जर इथे यायचं असेल मित्रांनो, तुम्हाला नाशिकहून जर तुम्ही येत असाल तर सोग्रस फाटा लागतो. सोग्रस फाटावरून लेफ्ट आला तर देवळाला यायचं आहे. देवळाच्या इथून तुम्हाला इथे हे मंदिराकडे येता येईल. गणपती बाप्पा मोरया. या, नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकत असते त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. गणपती बाप्पा मोरया.